दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Jalgaon सुवर्ण नगरीतील आणखी एक प्रसिद्ध ज्वेलर्स आयकर विभागाच्या रडारवर. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तपासणी सुरू असताना 8 ते 9 किलो सोने चौकशीत आढळून आले असून हे सोने RC Bafna ज्वेलर्सचे असल्याची माहिती समोर आल्याचे समजते. जळगाव शहरातील रतनलाल सी बाफना ज्वेलर्सचे नयनतारा शोरूममध्ये रात्री आयकर विभागाच्या पथकाने चौकशी केल्याचे कळून आले. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
आपल्या जी फर्म आहे त्यावर इन्कम टॅक्सची चौकशी सुरू होती अशी एक माहिती समोर आलेली आहे. काय नेमकं वास्तव्य आहे?
नेमके इलेक्शनचे माहोल आहे. इलेक्शनच्या माहोलवर कुसुंबा गावाजवळ गाडी थांबवली गेली. गाडी थांबवली आणि पोलीस डिपार्टमेंटने पेपर पाहिले गाडीचे. पेपर पाहिल्यानंतर त्यांनी सरळ इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला सूचना करून दिली. तर आयकर विभाग जळगाव, आयकर विभाग नाशिक, दोघं डिपार्टमेंटचे लोक आले. त्यांनी पेपरची छाननी केली आणि बरोबर पाहिला, गाडी सोडून दिली.
किती वेळ चौकशी सुरू होती?
चौकशी जवळपास काल रात्री त्याने 8 वाजेपासून सुरुवात केली, तर आतापर्यंत संध्याकाळ 5 वाजेपर्यंत चौकशी चालू होती. त्याने पूर्ण खात्री करून घेतली, ते सोडून गाडी सोडून दिली.
नेमकं याच्यामध्ये काही त्यांनी दस्तावेज किंवा काही कागदपत्रांवर जबाब घेतलेले आहे का आणि कसलं त्यांनी गाडीमध्ये काय त्यांना काय आढळलं गेलं?
माल कुठून आला, कोणाचा माल आहे, RTGS गेला आहे की नाही गेला आहे, कोणी मागवला आहे, कधी निघाला आहे माल, ते पुरी चौकशी केली. यापूर्वी बी या पार्टीकडून या आम्ही आपलं RC Bafna माल मागवत आहे की नाही मागवत आहे, ते त्यांनी समोर चौकशी केली. चौकशी करून समाधान करून घेतला आणि आम्हाला माल रिलीज करायला सांगून दिला.
नेमका कसला माल होता?
प्युअर गोल्ड आणि दागिने मुंबई येत होते. त्या हिशोबाने नेहमीप्रमाणे वर्षातून 3 वेळेस गाडी येतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.